गेल्या सहा वर्षांनंतर पहिल्यांदाच एसटी फायद्यात. जुलै महिन्यात एसटीच्या एकतीस विभागांपैकी अठरा विभाग नफ्यात.
एसटीचे प्रश्न पण आम्ही सोडवणार आहोत.
कर्मचाऱ्यांनो, खरंच हे सरकार एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं करेल का? थोडासा विचार केल्यास समजेल की एस टी कर्मचाऱ्यांना काहीच न देण्याचा प्लान या सरकारचा आहे. कारण सरकारमधील दोन संघटना निवेदनसुद्धा देत नाहीत, एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर मिटिंगासुद्धा घेत नाहीत. जर सरकारमधील संघटना आक्रमक झाल्या असत्या तर हे मात्र निश्चित झाले असते की एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात काही ना काहीतरी पडेल. जर एस टी कर्मचाऱ्यांना काही द्यायचंच असतं तर सरकारमधील संघटनांच्या मार्फत एस टी कर्मचाऱ्यांना मिळालं असतं, हे लक्षात घ्या. सरकारमधील संघटना दोन आहेत, एक जनसंघ आणि दुसरी सेवाशक्ती संघर्ष. मग तुम्हीच विचार करा, या संघटना गप्प का आहेत? मागे आपल्याला ऐकायला मिळायचं की एस टी तोट्यात आहे म्हणून एस टी कर्मचाऱ्यांना पगारवाढ देता येत नाही. परंतु आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघेही म्हणत आहेत की एस टी फायद्यात आलेली आहे. तर मग एस टी कर्मचाऱ्यांना आता देण्यात काय अडचण आहे? एस टी कर्मचारी तर कामं करतात, त्या कामाचा मोबदला सरकारी कर्मचाऱ्यांएवढा करण्यात सरकारला देखील काही अडचण यायला नाही पाहिजे. पण सरकार एस टी कर्मचाऱ्यांना द्यायचं म्हणलं की एक पाय मागेच ओढते. आता तुम्हीच विचार करा, जर सरकारच्या मनातच नसेल एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा तर कर्मचारी काय करणार? कर्मचाऱ्यांना एकच पर्याय आहे, आपण सर्वजण एकत्र या आणि ताकदीनिशी सरकारशी भांडायला तयार राहा. तोपर्यंत तरी तुमच्या पदरात सरकार काही सुद्धा टाकत नाही. तुम्ही जर वेगवेगळ्या मागण्या सरकारपुढे ठेवत असाल तर तुमची दिशाभूल करायला सरकारला काही सुद्धा वेळ लागत नाही. कोणातरी एकाच्या पाठीमागे उभे राहा आणि तुमचा हक्क आणि अधिकार मागून घ्या. नाहीतर गेल्या पंचवीस वर्षात तुमचं काय झालं हे सर्वांनाच माहीत आहे. आता तरी वेडपणात राहू नका, संघर्ष करण्याची वेळ जवळ आली आहे. तसं तर भरपूर जण तुम्हाला वेड्यात काढले आहेत,
आणि हा कामगार उपाशी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.
त्यासोबतच यांनी सुद्धा तुम्हाला वेड्यात काढण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
मग आत्ता मागायला काय झालं?
No, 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 no.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. एवढं लक्षात घ्या की आम्ही तुम्हाला न्याय मिळण्यासाठी काम करतोय. धन्यवाद.